मधले कर्मचारी जर आका आणि त्याचा आका याचंच ऐकून काम करीत असतील तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे, मुख्यमंत्री महोदय, टीव्ही चॅनलवरील सोनी चॅनल मधले सीआयडीतले पोलीस, सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार, मला वाटतं ह्यांचीच नियुक्ती परळीला करावी. ओरिजिनल पोलिसांची नियुक्ती आई शपथ करू नये. संत एकनाथाच्या ह्या नगरीमध्ये मी बोलतोय, ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय, ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय, संत एकनाथाच्या भूमीमध्ये. शंभर टक्के मी लेखी पत्र देणारे मुख्यमंत्र्यांना, सोनी चॅनलवरची सीआयडी आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार, म्हणजे बाकी कशाला बघ. हे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. सत्यमेव जयतेच्या ऐवजी असत्यमेव जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. बरं, हे जे छोटे आका आहेत यांना दोन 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 हजार बावीसला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकाने माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन.